आषाढी वारीच्या निमित्तानं गोरगरीब भाविकांच्यासाठी DY Patil Pimpri Chinchwad यांच्या आळंदी शाखेच्या वतीनं मोफत वैद्यकीय सेवा पुरवण्यात आल्या. त्याचबरोबर वारीच्या वाटेवर कुठल्याही प्रकारची व्याधी होणार नाही आणि वारकऱ्यांच्या वारीचा आनंद हिरावला जाणार नाही याची काळजी घेताना DY Patil Pimpri Chinchwad Alandi शाखा येथील कर्मचारी आणि डॉक्टर दिसत आहेत.
वारी 2025च्या अनुषंगाने वारकरी भाविक मोठ्या प्रमाणात आळंदीत दाखल होत आहेत. आळंदीत दाखल झाल्यानंतर पोलीस प्रशासन, आळंदी नगर परिषद यांच्यामार्फत विविध सुविधांचा पुरवठा व्हावा यासाठी कंबर कसली जात आहे. त्याचबरोबर DY Patil institute यांच्यामार्फत या ठिकाणी मोफत औषधोपचार वारी काळातील भाविकांना दिला जात आहे. आपल्याबरोबर ते अधिकारी आहेत, ते माहिती देतील. सर, क्या बताएंगे, किस तरह से प्रोजेक्ट रहेगा? आप कोई चार्ज लेते, पैसा लेते इनका?
सर, ऐसा है कि आषाढ़ी वारी के लिए डॉक्टर DY Patil medical college की तरफ से 17 तारीख से लेकर के 20 तारीख तक मुफ्त ट्रीटमेंट हम दिया जा रहा है. हमारा जो है इंडियन स्टूडेंट्स है, PG doctors है, मंदिर का चारों तरफ जो बनाया हुआ फर्स्ट एड पोस्ट, उसमें हम सारा जो है हमारा डॉक्टर्स लगा हुआ है.
सर्व पोलिसांना विनंती आहे की त्यांनी आपले टू व्हीलर किंवा फोर व्हीलर वाहन पोलीस स्टेशन समोर पार्क न करता पोलीस स्टेशनच्या आतमध्ये जी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे तिथे आपले वाहन पार्क करावे.
उसके अलावा हमारा सेंटर में RSTC में भी 24 आवर्स का ड्यूटी हम कर रहे हैं. उसके अलावा रूरल हेल्थ हॉस्पिटल में भरपूर हेल्प हमारा तरफ से दिया जा रहा है. उसके अलावा जो है हम एक मोबाइल वान भी ऑपरेट कर रहा है. ये लगातार 3 दिन रहेंगे, पूरा पूरा मुफ्त इलाज मिलेगा. ये doctor DY Patil medical college hospital का तरफ से.
सर्व पोलीस व होमगार्ड.
एकूण किती स्टाफ आहे आणि किती दिवस, 3 दिवस तुम्ही हे करणार आहात?
आमचा हा स्टाफ RSTC DY पाटीलचा स्टाफ हा 30 आहे, परंतु या वारी काळात आम्हाला स्टाफ जास्त लागतो.
तुमचे एकूण स्टाफ किती आहे?
त्यामुळे DY Patil Pimpri येथून आमचे PSM department मार्फत तसेच इतर डिपार्टमेंट जे आहे तिथून आम्हाला PG, residents, interns यांची मदत भेटते व आम्हाला तिकडून सर्व मेडिसिन वगैरे सर्व मोफत दिलं जातं की जे आम्ही इथल्या वारकऱ्यांना पुरवतो.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.